नमस्कार. आजपर्यंत जर तुम्ही फायनान्सवरती व्हिडिओ बघितले असेल तर तुम्ही बघितले असेल की प्रत्येकजण सांगतो 50-30-20 rule फॉलो करा. तर मी आज असं का म्हणतोय की 50-30-20 rule फॉलो करू नका, तर या पाठीमागे एक कारण आहे. या रूलमध्ये काय प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमबद्दल आज आपण बोलणार आहोत आणि त्या प्रॉब्लेमवरती काय सोल्युशन निघू शकतो, काय उपाय निघू शकतो ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता आपण सगळ्यात पहिले बघून घेऊया की 50-30-20 rule म्हणजे काय. तर हा एक budget rule आहे. हा सांगतो की आपण आपले पैसे कसे खर्च करायला पाहिजे. तर 50% नीड्सवर, नीड्स म्हणजे ज्याही आपल्या गरजा आहे, मूलभूत गरजा आहे, अन्न, वस्त्र, निवारा, त्या गरजांसाठी आपण आपले 50% पैसे खर्च करायला पाहिजे. आणि 30% पैसे वांट्सवर. वांट्स म्हणजे ज्याही आपल्या इच्छा आहे, बाहेर जेवायला जायचं असेल, चांगले कपडे घ्यायचे असेल किंवा तुम्हाला आवडीचा मोबाईल घ्यायचा असेल, तर ज्याही तुमच्या इच्छा आहे त्यासाठी 30% पैसे खर्च करायला पाहिजे. आणि बाकी 20% इन्व्हेस्ट करायला पाहिजे, गुंतवणूक करायला पाहिजे. मग ती गुंतवणूक तुम्ही मुलांच्या शिक्षणासाठी तुम्हाला पैसे पाहिजे असेल त्यासाठी गुंतवणूक करून ठेवू शकता, किंवा तुम्ही मुलांच्या लग्नासाठी, स्वतःच्या रिटायरमेंटसाठी, तर जेही कारण आहे त्यासाठी तुम्ही 20% पैसे गुंतवणूक करायला पाहिजे. तर असा हा रूल आहे, 50% गरजांसाठी, 30% इच्छांवर आणि 20% गुंतवणूक करायला पाहिजे, असं या रूलचं म्हणणं आहे. चला तर आता आपण बघूया की या रूलमध्ये काय प्रॉब्लेम आहे. तर जसं हे 50-30-20 rule आहे, तर आपण याप्रमाणे समजून चालूया की एका व्यक्तीला 10,000 रुपये पगार आहे, बरोबर. तर या रूलप्रमाणे 10,000 रुपये म्हणजे त्या व्यक्तीला 5,000 रुपयामध्ये घर खर्च चालवावा लागेल. 30% म्हणजे 3,000 रुपये इच्छांवर तो खर्च करू शकतो आणि 2,000 रुपये गुंतवू शकतो. तर हे प्रॅक्टिकली पॉसिबल नाही. मला सांगा, 5,000 रुपयामध्ये आता कोणता व्यक्ती घर चालवू शकतो? आताच्या सध्याच्या टाईमला चालू शकतो? बिलकुल नाही चालू शकत. दुसरं आपण एक्झाम्पल बघूया की एखाद्या व्यक्तीला 20,000 रुपये पगार आहे, तरीसुद्धा 10,000 रुपयामध्ये 50% कमाईमध्ये तो माणूस घर चालवू शकतो का? मग मुलांचं शिक्षण आहे, किराणा आहे, शाळा आहे, भरपूर गोष्टी आहे, तर त्या 10,000 रुपयामध्ये होतील का? तर होणार नाही. जर असं झालं असतं 10,000 रुपयामध्ये घर खर्च धकला असता आणि 6,000 रुपये जर तो माणूस इच्छांवर खर्च करू शकत असता तर सगळेच खुश झाले असते 20,000 कमाईमध्ये सुद्धा. आपण तिसरं एक्झाम्पल बघूया. एखाद्या व्यक्तीला समजा 30,000 रुपये पगार आहे, तर तो 15,000मध्ये घर खर्च चालवू शकतो का? आणि त्याला 9,000 रुपये त्याच्या इच्छांवर खर्च करायला उरतील का? तर असंही होत नाही. माझ्या आजूबाजूला भरपूर लोक आहेत ज्यांना 20-30 हजार रुपये पगार आहे, तर त्यांना इच्छा तर सोडा, घर खर्च चालवण्यालाच 30,000 रुपये पुरत नाही. 10,000ला पगार झाली तर 25 तारखेला पैसे संपून जातात. तर ते 9,000 रुपये इच्छांवर का खर्च करत नाही? कारण आहे याच्या पाठीमागं की मुलांचं शिक्षण आहे. जर समजा इथं रूम रेंट असेल, जर समजा मी आता छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो तर इथं रूम रेंट 5-6 हजार रुपये, तर त्यामधून ते रूम रेंट देणार, किराणा भरणार, काय काय करणार, तर 15,000मध्ये सुद्धा खर्च धकत नाही. तर माणसाची कमाई किती असो, 5,000 असो की 30,000 असो, त्याच्या मूलभूत गरजा तर तो माणूस पूर्ण करतोच. पण या रूलनुसार जर कमाई 20-30 हजार रुपये असेल तर तो व्यक्ती 30% पैसे आपल्या इच्छांवर खर्च करू शकत नाही. हा या रूलमध्ये प्रॉब्लेम आहे. हा होऊ शकतो एखाद्या व्यक्तीची कमाई 70-80 हजार रुपये, 1 लाख रुपये, तर तो व्यक्ती 30% पैसे आपल्या इच्छांवर खर्च करू शकतो, पण 30-40 हजारामध्ये तरी 30% पैसे इच्छांवर खर्च करायला उरतच नाही.
तर आता आपण 30,000पर्यंतच एक्झाम्पल का घेतलं, तर या पाठीमागे सुद्धा कारण आहे. कारण आपल्या देशामध्ये 80 ते 90% लोकांची कमाई 30,000पेक्षा कमी आहे मंथली, म्हणून आपण 30,000पर्यंतच एक्झाम्पल घेतलं. तर या रूलनुसार जर 30-40 हजार कमाई करणाऱ्या लोकांचे 30% पैसे इच्छांवर खर्च करण्यासाठी उरतच नाही. चला तर आता आपण बघूया की यावरती काय सोल्युशन आहे, यावर उपाय आपण काय काढू शकतो. तर यावर दोन उपाय मी तुम्हाला सांगू शकतो. पहिला उपाय, तुम्हाला तुमची कमाई वाढवण्यावर फोकस करावं लागेल. कमाई तुम्ही तुमची कशी वाढवू शकता, तर तुम्हाला नवीन स्किल शिकावं लागेल. मग तुमचा स्वतःचा धंदा असेल, स्वतःचा व्यवसाय करत असाल तर तिथं बघा तुम्ही लोकांच्या आयुष्यामध्ये काय व्हॅल्यू ॲड करू शकता, तुम्ही काही प्रोडक्ट ॲड करू शकता का, तुम्ही सेल्सबद्दल काही स्किल शिकू शकता का, विचार करा. जर तुम्ही नोकरी करत असाल तर बघा तुमच्यापेक्षा वरच्या पोस्टवरती जे व्यक्ती आहे तर ते कंपनीसाठी, त्या ऑफिससाठी काय व्हॅल्यू ॲड करतात, त्यांना काय जमतं म्हणून ते तुमच्यापेक्षा वरच्या पोस्टवर आहे. जर तुम्हाला त्या पोस्टवर जायचं असेल, तुम्हाला प्रमोशन मिळवायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल विचार करा. त्यासाठी तुम्हाला काय शिकावं लागेल तो सुद्धा विचार करा, जेणेकरून तुम्ही नवीन स्किल शिकसाल, तुमचा व्हॅल्यू ॲड करसाल त्या ऑफिससाठी आणि तुमचंसुद्धा प्रमोशन होऊ शकतं, जिथून तुमची कमाई वाढू शकते. अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता, साईड हसल. साईड हसल म्हणजे पार्ट टाईममध्ये तुम्ही काही काम करू शकता का, हाही विचार तुम्ही करू शकता. म्हणजे तुमचं काम झाल्यानंतर उरलेल्या वेळामध्ये तुम्ही काही काम करू शकता का, यावर सुद्धा तुम्ही विचार करू शकता, जिथून तुमची अजून थोडीशी income जनरेट होऊ शकते. आता तुम्ही काय काम करू शकता हे तुम्हाला चांगलंच माहिती असेल, कारण तुमचा इंटरेस्ट कशात आहे, तुम्हाला कुठली गोष्ट आवडते हे तुम्हालाच माहिती आहे. आज जर मीच एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर मग मी तुम्हाला सांगेल फ्रीलान्सिंग करा, थंबनेल बनवायला शिकवा, एडिटिंग करा, भरपूर गोष्टी मी तुम्हाला सांगू शकतो. पण महत्त्वाचं काय, महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला काय आवडतं, तुमचा इंटरेस्ट कशात आहे, कोणती गोष्ट तुमच्यासाठी पॉसिबल आहे, तर ते तुमच्या मनावर आहे. तुमच्या मनानुसार तुम्ही काय करू शकता तो तुम्ही विचार करा आणि काहीतरी करा. तुम्ही एखादा स्टॉल लावू शकता का, तुमच्या मनात जे असेल ते करू शकता का, जेणेकरून तुम्हाला अजून थोडीशी कमाई चालू होईल आणि तुमची कमाई वाढेल. त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता याबद्दल तुम्ही थोडासा विचार करू शकता. दुसरा उपाय, तर इथं मी तुम्हाला माझंच एक्झाम्पल देऊन सांगतो की ज्यावेळेस माझी कमाई 30,000 रुपये होती तर मी पैसे कसे खर्च करत होतो. तर हे मी तुम्हाला फक्त गप्पा मारण्यासाठी सांगत नाही आहे, तर माझ्याकडे रेकॉर्ड आहे. मी त्यावेळेस लिहायचो की माझी कमाई किती आहे, खर्च किती आहे आणि कुठे खर्च होतो आहे. तर हे मी रेकॉर्ड ठेवलेलं आहे आणि त्या रेकॉर्डनुसार मी तुम्हाला सांगतो आहे की मी पैसे कुठे खर्च करत होतो. तर मी 70% पैसे नीड्सवर खर्च करायचो, म्हणजे ज्याही मूलभूत गरजा आहे त्यासाठी मी 70% पैसे खर्च करायचो. जसं की आपण पहिले बघितलं एक्झाम्पल की 30,000 कमाई असली तरीसुद्धा 50%मध्ये खर्च धकत नाही, घर खर्च धकत नाही, हे आपण बघितलं. तर माझाही धकत नव्हता, तर मी 70% पैसे नीड्सवर खर्च करायचो. बाकी 5% पैसे मी वांट्सवर खर्च करायचो, तर फक्त 5%, कधी कधी 5%पेक्षा सुद्धा कमी करायचो, कारण तेवढे पैसे उरतच नव्हते खर्च करण्यासाठी. म्हणून 5% किंवा त्यापेक्षा कमी पैशामध्ये मी वांट्स म्हणजे जे आहे आमच्या फॅमिलीच्या इच्छा आहे, माझ्या इच्छा आहे, तर त्यामध्ये आम्ही कवर करायचो. बाकी 20% पैसे मी इन्व्हेस्ट करायचो. इन्व्हेस्टमेंटवर मी कधीच कॉम्प्रोमाइज केली नाही, का? कारण मला पुढे जायचं होतं, श्रीमंत बनायचं होतं, म्हणून मी 20% पैसे नेहमी इन्व्हेस्ट करायचो.
आणि उरलेले 5% पैसे मी स्किल्सवर इन्व्हेस्ट करायचो. स्किल्स म्हणजे मला नवीन काही गोष्ट शिकायची असेल, एडिटिंग शिकायची असेल, कोणती गोष्ट शिकायची असेल, कोर्स घ्यायचा असेल, त्यासाठी मी पैसे खर्च करायचो. नवीन मला बुक्स घ्यायचे असेल त्या बुक्ससाठी मी पैसे खर्च करायचो. समजा आता हा व्हिडिओ बनवायचा आहे तर मला रिंग लाईट घ्यायची आहे, त्यासाठी पैसे खर्च करायचो. तर मी स्वतःवरती बाकी 5% पैसे खर्च करायचो. तर मी असं करायचो. तर यावरून तुमच्या लक्षात काय आलं की जेव्हा आपली कमाई 30,000 किंवा 30,000पेक्षा कमी आहे तर आपल्याला आपल्या इच्छांवर कंट्रोल करावं लागेल, त्याशिवाय दुसरा उपाय नाही. कारण जर आपली कमाई कमी आहे आणि आपण आपल्या इच्छांवर खर्च करत राहिलो तर मग आपण गुंतवणूक करणार नाही, आणि गुंतवणूक केली नाही तर मग श्रीमंत बनण्याचं आपण स्वप्न बघू शकतो, बनू तर नाही शकत. म्हणून जोपर्यंत आपली कमाई तर आपल्या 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 इच्छांवर कंट्रोल करावं लागेल. आणि जर समजा तुम्हाला तुमचा खर्च कमी करायचा असेल तर तुम्ही माझा हा व्हिडिओ बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की तुमची कमाई किती आहे आणि तुमचा खर्च किती आहे त्याचं तुम्ही रेकॉर्ड ठेवू शकता. आणि यासाठी तुम्हाला जरुरी लिंक्स, ॲप्स, गुगल शीट, त्या गुगल शीटमध्ये फॉर्म्युले लावलेले आहे, त्या सगळ्याची लिंक त्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि समजू शकता की तुम्ही तुमचा खर्च कसा कमी करू शकता. चला तर आता आपण लगेच कन्क्लुजन बघून घेऊया की आजच्या व्हिडिओमधून आपण काय शिकलो. तर सगळ्यात पहिले आपण शिकलो 50-30-20 rule म्हणजे काय. तर हा एक बजेट रूल आहे ज्यानुसार 50% पैसे आपल्याला गरजांवर खर्च करायचे आहे, 30% इच्छांवर आणि 20%ची गुंतवणूक करायची आहे. दुसरी गोष्ट आपण शिकलो की यामध्ये प्रॉब्लेम काय. तर यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की जर समजा आपली कमाई 20-30 हजार रुपये असेल तर 30% पैसे आपण इच्छांवर खर्च करू शकत नाही, हा यामध्ये प्रॉब्लेम आहे. तर यावरती आपण दोन उपाय बघितले. पहिला उपाय हा बघितला की तुम्हाला तुमची कमाई वाढवण्यावर फोकस करावं लागेल, त्यासाठी तुम्ही नवीन स्किल शिकू शकता, साईड हसल करू शकता. दुसरा उपाय आपण बघितला की जोपर्यंत तुमची कमाई वाढत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या इच्छांवर कंट्रोल करावं लागेल, ही गोष्ट आपण शिकलो. आणि सगळ्यात शेवटी आपण बघितलं की जर समजा तुम्हाला तुमचा खर्च कमी करायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता आणि तुमचा खर्चसुद्धा कमी करू शकता. चला, आशा आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिली मेंबरसोबत, जेणेकरून त्यांनाही अशी माहिती मिळेल. आणि सबस्क्राईब करा असेच फायनान्स रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हालासुद्धा मिळेल. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.